पण त्यांनी केलेल्या गंभीर आरोपांची चौकशी व्हावी का?
हा, त्यांनी जे आरोप केले ते त्यांना आलेले अनुभव, त्यांच्याकडे असलेली माहिती, त्याच्या आधारे आरोप केले असतील. आरोपांमध्ये तथ्य शंभर टक्के असू शकतं आणि म्हणून त्या आरोपाची चौकशी व्हावी अशा त्याचं माझं या ठिकाणी स्वतःचं मत आहे. वर्षानुवर्षे या ठिकाणी शिवसेना भाजपा युती असताना शिवसेनेचं त्या ठिकाणी उद्धव ठाकरे साहेब गटाचं त्या ठिकाणी उमेदवार होता. त्यानंतरच्या काळामध्ये भारतीय जनता पक्षाकडनं उमेदवार दिला गेला, शिवसेनेकडनं गेले दोन टर्म लोकसभेकरता विनायक राऊत साहेबांना संधी दिली. दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस साली दोन्ही निवडणुकीमध्ये चांगल्या मताधिक्याने ते निवडून आले आणि म्हणून आमच्यासमोर भाजपचा उमेदवार येऊ दे, आमच्यासमोर अजितदादा गटाचा उमेदवार येऊ दे आणि आमच्यासमोर शिंदे गटाचा उमेदवार येऊ दे, आम्ही त्यांना आमच्या ठिकाणी निश्चितपणे चांगल्या तऱ्हेची लढत देऊ.